राम राम मंडळी, marathi किडामध्ये स्वागत. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे ऑफिसमधलं राजकारण. हे जी राजकारणी लोक असतात ना, का राजकारण करतात, कसं काय?
बघा कोण बोलतंय राजकारणाबद्दल. तोंड पाहिलं का कधी ऑफिसचं तोंड? अख्खं आयुष्य या पुलावर गेलंय आणि आल्या मोठ्या राजकारणाच्या गोष्टी करायला. सरक बाजूला. तर मित्रांनो, आपला आजचा मस्तपैकी विषय आहे ऑफिसमधलं राजकारण. चला तर मग बघूयात लोक काय म्हणतात. तुम्हाला असा एक साधा सिंपल प्रश्न आहे की ऑफिसमध्ये काम करतो आपण, काम करता करता काय गमती जमती करता, काय एन्जॉय करता, काय टाइमपास चालू असतो?
खूप तसं म्हणजे नुसतंच काम होतं असं काही नाही आहे. ऑफिसमध्ये बराच दंगा असतो, बरेच मस्ती चालते, कामाव्यतिरिक्त
येता जाता कोणाची तरी खेचायची, कॅरम खेळायचा, सगळं चालू असतो, त्रास देणं.
त्रास देणं, एकमेकांना खेचत राहणं, कामात अडथळे आणणं, असं काय चालूच राहतं. म्हणजे असंच नाही की फक्त दिवसभर काम होतं, पण हां थोडंफार कामात व्यतिरिक्त विरंगुळा म्हणून असं कोणाला त्रास देणं किंवा असं काहीतरी चालूच असतं.
गमती जमती अशा बऱ्याच होतात, म्हणजे चेष्टा मस्करी करायची, बरोबरच्या colleagues मस्ती करायची, दंगा करायचा, बऱ्याच काही गोष्टी असतात काम सोडून.
ऑफिसला तर कधी गेलाच नसशील तू आयुष्यात. तुझ्या तोंडाकडे बघून वाटत नाही कधी ऑफिसमध्ये काम केलंयस तू.
नाही, लय ऑफिसला गेलो बरं का, तुझ्यासारखा नाही मी.
लय ऑफिसला म्हणजे सकाळी एक शिफ्ट कडे एक office, दुसऱ्या शिफ्टचं दुसरं office, असं आहे का?
हा, सकाळी आपलं पेपर टाकायला जायचो, नंतर दूध टाकायला जायचो, नंतर दुकानात जायचो.
क्या बात आहे.
मध्ये काम केले, साधा माणूस नाही मी.
काही जण ट्रिक्स करतात, काही काही ऑफिसच्या ऑफिसमध्ये काही काम करून घेण्याला किंवा काही पटकन काम करून घेण्याला ट्रिक्स करतात काही. तर असं का तू काही बघितलंय किंवा काही यूज केलंय का असं स्वतः तुम्ही?
नाही, यूज तर नाही केलं, पण हा करतात. म्हणजे manager शी गोड गोड बोलायचं, हाजी हाजी करायची, ते चालूच असतं.
यूज केलं असतं तर मी आता manager सोबत फिरलं असतं.
क्या बात आहे. ट्रिक्सच्या पलीकडे जाऊन काही काही जण राजकारण करतात स्वतःचं काम करून घेण्याला किंवा स्वतःचा प्रगती करून घ्यायला. तर हे राजकारण नक्की काय असतं आणि असं कुठं बघितलं का तुम्ही तुमच्या आजूबाजूला किंवा स्वतःबद्दल कधी घडलेलं आहे?
बऱ्याच असं होतं की manager लोक दाखवतात की नाही आमच्यामुळे काम झालंय, पण ॲक्च्युली काम करणारा कोणी खाली वेगळा असतो आणि
काम करायचं आणि मग शेवटी मेल कोणीतरी दुसऱ्यानेच टाकायचं, मग तो मेल येतो त्याला ॲप्रिशिएशन मिळून जातं, असं होतं.
कष्ट एक जण करणार, फळं दुसरे जण खाणार.
हा,
बरोबर असं म्हणजे
बरोबर.
राजकारण करतात म्हणजे लोकांचे आधी प्रेफरन्स असतात, काही काही लोकांचे असू शकतात नाही का, की जुन्या लोकांसोबत, मग ते लोक त्यांना पुढे घेतात ज्यांची ओळख येते आणि पुढे जातात, आणि मग बाकीचे असतात ओळखी नसतात किंवा आपल्या कष्टाने पुढे आलेले असतात ते मागेच राहतात. तसं
नाही का, आपण कधी विचार पण करत नाही ना की समजा आता हे म्हणजे व्हायचं प्रमोशन कधी होईल वगैरे काय. तर आपण विचार करत असतो की आपण एवढं काम करतो, एवढी मरमर करतोय किंवा आपले 100% द्यायचा प्रयत्न करतोय, पण आपल्याकडून होत नाही, हिच्याकडून कसं काय झालं वगैरे.
सुमडीत दुमडी करून कोणतरी डाव मारून जातं असं म्हणायचं आहे. तुझ्याकडे बघून वाटतंय की तू खूप पोचलेला माणूस आहेस, तू काही साधा सुद्धा पुढे आलेला नाही आहेस, खूप गेमा करून खूप काड्या करून पुढे आलेला माणूस वाटतोय आम्हाला.
कसं आहे, एक तत्व आहे, ते म्हणतात ना, एक म्हण आहे बघा, अगर घी सीधी उंगली से नहीं निकल रहा है ना तो उंगली टेढ़ी करनी पड़ती है.
पण मला नक्की खात्री आहे तू सगळ्या उंगल्या टेढ्या केल्या असतील.
अरे जगण्यासाठी, आयुष्य जगण्यासाठी काहीतरी करायला लागतं. काय सांगू तुला.
नॉर्मली प्रत्येक प्रत्येक ठिकाणी म्हणण्यापेक्षा भारतात म्हणा किंवा प्रत्येक एका प्रायव्हेट लिमिटेडमध्ये politics तर होतच असतात.
या सगळ्यामध्ये कधी कधी आपण बऱ्याचदा बघतो मुली ज्या आहेत त्या काहीतरी गेम करून, काहीतरी सेटिंग करून पुढे निघून जातात, मुलं राहतात कधी कधी पाप बिचारे मागं.
हां,
तर याबद्दल काय वाटतं तुला?
असं झालेलं आहे. काही काही मुली असं करतात की आपला जो बॉस असेल किंवा manager वगैरे किंवा HR आपला, त्यासोबत गोड गोड बोलून वगैरे चांगलं राहून किंवा काहीतरी नाही का असं कशाची तरी आमुष दाखवून वगैरे नाही का.
सगळेच जण तशा मुली नसतात, एक्सेप्शन असतात प्रत्येक गोष्टीला.
असं नाहीये म्हणजे,
सगळेच नसतात मुली अशा. चांगल्या मुली
पण काही काही असतात,
पण
काही
पण मुलीच असतात, मुलं नसतात.
शक्यतो कसं
नौटंकी असतात त्या करतात, नाही करत.
नाही, कसं आहे मुलांचं manager सोबत किंवा समजा manager जर आपला जेंट्स असेल तर त्यासोबत काही होऊ शकत नाही ना. आणि मुलींचं कसं की गोड गोड बोलू बोलू किंवा जास्त जवळीक निर्माण करून त्यावर manager पण खुश होतो आणि तिला प्रमोशनचं काहीतरी बघतो वगैरे, किंवा त्याला काहीतरी तिच्यामध्ये काहीतरी फायदा वगैरे भेटत असेल ना.
मला वाटतं खूपच नॅचरल आणि खूपच खरं उत्तर आतून आलेलं एकदम.
काही मुली खरंच चांगलं काम करत असतात, पण हो काही अशा पण पाहिले आहेत की ज्यांचं काम एवढं सुंदर किंवा चांगलं नाही आहे, पण त्यांना उगाच चान्स दिला जातो ऑन साईडला जाण्याचा, बाहेर फिरण्याचा.
होतं असं काही काही. आणि मुलं पण मुली असले की मग थोडं हेल्प करायला जातात वगैरे आणि मग त्यांना त्या फायदा पण त्यांना होतो, म्हणजे असं बघितलेलं आहे.
काय नाही, एक पोरगी होती, काय त्या manager ला तिचा लळा लागला होता, लळा लागला होता.
लळा लळा.
तुम्हाला सांगतो आई शपथ, मी काही पण केलं, इतकं काही पण चांगलं केलं ना तरी नाही, तिने आपलं एक पेन्सिल जरी आणून दिली ना त्याला, तरी त्या पेन्सिलचं पण कौतुक करायचा रे तो. आणि माझं साधं काही करायचं नाही, माज यायचा त्याला, कारण तोट होता एक नंबरचा, तुम्हाला सांगतो.
आपल्याला असे लोक जे राजकारण करतात त्यांना एक काहीतरी संदेश द्यायचा आहे. फ्रस्ट्रेशन आपलं सगळं जे आहे ते बाहेर काढायचं एकदम, कॅमेरा फुटला पाहिजे ते फ्रस्ट्रेशन ऐकून, असं काहीतरी बोलायचं आहे. तर काय द्यावं वाटेल?
मी तर त्यांना म्हणेल भोकात जा सगळे, तुम्ही राजकारण काढून कुठे जाणार नाही, तुमचं होणार नाही भलं. जे मेहनत करतील ना तेच पुढे जातील फक्त, तुमच्या काय होणार नाही आहे. किती राजकारण केलं ना तरी एक तुम्हाला असा बैदैशी भेटेल तर तुमची वाट लावून जाईल, लक्षात ठेवा.
माझ्यात क्वालिटी आहे की politics ला न जुमानता आम्ही त्या मार्गे जाऊ शकतो. ती माझ्यात क्वालिटी आहे, मी त्या मार्गेच जाईन ना.
अशामुळे गरजू व्यक्ती जो आहे तो मागे पडतो आणि बाकीचे पुढे जातात.
तुम्हाला सांगतो, राजकारण जे करतात ना ऑफिसमध्ये, कामाच्या ठिकाणी, नरकात जाऊन मरणार तुम्ही. तुम्हाला सांगतो, नरकात ते असतात ना असं उकळतं त्याला, ते टॉम अँड जेरी बघितलं ना तुम्ही, असं टाकतात, तिथं जाऊन मरणार. लिहून घ्या, लिहून. हा,
फक्त फक्त एवढंच, अजून काही?
काय आता नरकात गेल्यावर तरी सोडू रे बस, म्हणजे ठीक आहे. काय आता मी पण गेम करतो ना, त्यामुळे जास्त नको, उगाच मी पण नरकात जायचं उद्या.
तर बघितलं मंडळी, ही होती आजच्या लोकांची मतं राजकारणाबद्दल. मी काय म्हणतोय, राजकारण आत्तापर्यंत बाहेर होतं तेच ठीक होतं, आता हे ऑफिसमध्ये पण आलंय. कशाला करता राजकारण? कष्ट करा, मस्त आयुष्य करा आणि पुढं जावा आयुष्यात.
हे मीही म्हणू शकलो असतो ना.
त्यामुळे अख्ख्या व्हिडिओतच मला घेतला नाहीयेस.
बरं, एक काम कर, आता एक चार शब्द तू बोलून टाक शेवटचे.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. इच्छा नाही आहे की ह्याच्याकडे बघून म्हणण्याची, पण आता हा तर थोडं समजून घ्या आणि करा, कमेंट पण करा, सगळं करा, लाईक सबस्क्राईब शेअर करा तुझ्या मायला.